चंद्रपूर जिल्ह्यात राहणारा एक 44 वर्षीय पुरुष होता. लग्न झालेलं होतं, बायको होती, सगळं काही सुरळीतपणानं सुरू होतं आणि त्याला सोशल मीडियाचा नादसुद्धा लागला होता. सोशल मीडियाचा वापर तो चांगल्या पद्धतीनं करत होता. मग सोशल मीडियाचा नाद लागल्यामुळं त्याची सोशल मीडियावर एका महिलेसोबत ओळख झालेली होती आणि ती जी महिला होती ती महिलासुद्धा विवाहित होती, तिला 2 लेकरं होते आणि तिची याच्यासोबत ओळख झाली होती. मग आता ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्री रूपमध्ये रूपांतर झाल्यानंतर दोघा जणांनी एकमेकांना भेटायचं ठरवलं. पण मात्र चंद्रपूर जिल्ह्यामध्ये राहणारा पुरुष होता आणि ती जी महिला होती ती दिल्लीमधील उत्तर पूर्व परिसरामध्ये राहणारी होती. दोघांमध्ये भलं मोठं अंतर होतं. भेटायचं कसं, बोलायचं कसं, असा एक मोठा प्रश्न त्यांच्यासमोर पडलेला होता. पण मात्र या दोघा जणांना आता असं एकमेकांप्रती प्रेम झालं की ती जी महिला आहे ती दिल्लीवरून थेट नागपूरला आली आणि नागपूरहून ती चंद्रपूरला त्या पुरुषाला भेटायला गेली आणि भेटायला गेल्यानंतर 2 दिवस त्या पुरुषासोबतच राहिली आणि तिनं सगळं काही प्रेम त्याच्यासोबत व्यक्त केलं. आता त्या महिलेच्या प्रेमापोटी तो पुरुषसुद्धा मोठ्या प्रमाणात खुश झालेला होता. त्याला ती महिला मोठ्या प्रमाणात आवडलेली होती. पण मात्र या नात्यामध्ये तो जो पुरुष आहे त्या महिलेला घेऊन एका हॉटेलमध्ये गेला होता आणि हॉटेलमध्ये गेल्यानंतर तिच्यावर बराच खर्च देखील केला होता आणि तिच्यासोबत लग्न करण्याआधीच सगळं काही केलेलं होतं. ती महिला अगोदरच लग्न झालेली होती, तिला 2 लेकरं होते. या पुरुषासुद्धा लग्न झालेलं होतं, त्यालासुद्धा बायको होती. पण मात्र या दोघा जणांनी त्यांच्या नात्याचा काहीही विचार केला नाही. दोघांसोबत अशाच पद्धतीनं संबंध ठेवले आणि संबंध ठेवल्यानंतर एका ठिकाणी एक भाड्यानं रूम घेतली आणि त्या रूममध्ये दोघंजणं राहू लागले. आता ती जी महिला आहे तिला वाटलं मला प्रेम भेटलं, चांगला नवरा मिळाला, त्याच्यासोबत तिचं आयुष्य सुखकर होणार आहे. पण मात्र तो जो प्रियकर होता, होणारा नवरा होता, तोच नवरा त्या महिलेसाठी रोज एक एक नवीन ग्राहक कस्टमर आणत होता आणि त्या महिलेजवळ त्याला झोपवत होता आणि पैसे घेत होता. या माध्यमातून घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचं आहे. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे चंद्रपूर जिल्ह्यातील ब्रह्मपुरीमधील गजानन नगरी परिसरामध्ये राहणारा एक पुरुष आहे. त्या पुरुषाचं नाव आहे मंजित, 44 वर्षे त्याचं वय आहे आणि त्याची ओळख दिल्लीच्या उत्तर पूर्व परिसरामध्ये राहणाऱ्या एका 26 वर्षीय महिलेबरोबर झालेली होती आणि त्या महिलेचं लग्न 2017मध्ये झालेलं होतं.
आता ती जी 26 वर्षीय महिला आहे, दिल्लीतल्या उत्तर पूर्व परिसरामध्ये राहणारी, तिचं लग्न 2017मध्ये झालेलं होतं आणि लग्नानंतर तिचा सुखाचा संसार सुरू झाला होता आणि तिला 2 लेकरंसुद्धा झालेले होते. पण मात्र 2 लेकरं झाल्यानंतर त्या महिलेचं आणि तिच्या नवऱ्याचं दोघा जणांचं काही पटलंच नाही. दोघांमध्ये सतत वाद विवाद, भांडणं तंडणं होऊ लागले. म्हणून त्या नवऱ्यानं बायकोला घटस्फोट द्यायचं ठरवलं आणि त्यानं तिला घटस्फोट दिला आणि तो वेगळा झाला आणि तो तिच्यापासून वेगळ्या ठिकाणी राहू लागला. आता ती जी महिला आहे ती लेकरांना घेऊन तिच्या आईवडिलांसोबत दिल्लीतल्या उत्तर पूर्व परिसरामध्ये राहत होती. पण मात्र या महिलेला जरा मॉडेलिंग करण्याचा नाद होता. सोशल मीडियावर व्हिडिओ टाकणं, छोटे छोटे कपडे घालणं, मॉडेलिंग करणं किंवा पिक्चरमध्ये जाणं असा नाद त्या महिलेला लागलेला होता. मग असा नाद लागलेला असतानाच तिची ओळख त्या 44 वर्षीय मंजितसोबत झाली होती सोशल मीडियाच्या इंस्टाग्रामवर. मग इंस्टाग्रामवर दोघा जणांची ओळख झाली, ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं आणि मैत्रीचं रूपांतर झाल्यानंतर ह्या दोघा जणांनी एकमेकांना भेटायचं ठरवलं. आता तो जो मंजित आहे त्यानं त्या महिलेला सांगितलं की तुझ्यासाठी मॉडेलिंगचं माझ्याकडं काम आहे आणि मॉडेलिंगचं काम मिळाल्यानंतर तू हिरोईन होशील, मोठे पैसे मिळतील, असं आश्वासन, असं लालूच त्या महिलेला दिलं. पण मात्र त्यासाठी तुला नागपूरला यावं लागेल असं देखील सांगितलं. मग त्या महिलेनं दिल्लीवरून थेट नागपूर गाठलं. ती दिल्लीवरून थेट 27 डिसेंबर 2024 रोजी दिल्लीहून थेट नागपुरात आली. मग नागपुरात आल्यानंतर तो जो मंजित आहे तो त्या महिलेला नागपूरमध्ये घ्यायला गेला. तिथून घेतल्यानंतर तो तिला ब्रह्मपुरीमधल्या त्याच्या गावामध्ये घेऊन गेला आणि गावामध्ये घेऊन 2 दिवस त्या महिलेला त्याच्यासोबतच ठेवलं आणि घरच्यांना सांगितलं ओळखीची आहे, असं आहे, तसं आहे. आणि त्या महिलेला 2 दिवस तिच्यासोबत ठेवलं आणि 2 दिवस सोबत ठेवल्यानंतर त्या महिलेला पुन्हा दिल्लीला पाठवलं. मग ती महिला दिल्लीला गेल्यानंतर काही दिवसानंतर हा सुद्धा दिल्लीला गेला आणि दिल्लीला गेल्यानंतर एका ठिकाणी एका परिसरामध्ये त्यानं भाड्यानं एक किरायानं रूम देखील केली आणि त्या रूममध्ये तो आणि ती महिला दोघंजणं अशा पद्धतीनं राहू लागले. मग एका रूममध्ये राहत असताना त्यानं त्याच्या बायकोला, होणाऱ्या बायकोला सांगितलं की आता पैशाची मोठी अडचण आहे, आता आपल्याकडे काही पैसे राहिलेले नाहीत, आता पैसे कमवण्यासाठी आपला काहीतरी करावं लागेल. आता ती जी महिला होती ती त्याच्यासोबत मॉडेलिंग करण्यासाठी आली होती. ते म्हणे आता काय करावं काय नाही, मला काहीतरी काम करावं लागेल. ते म्हणे तू काही चिंता करू नको, मी तुला एक सोपं काम सांगतो, मी सांगतो तेवढं कर. मग असं सांगितल्यानंतर त्यानं त्याच्या भाड्याच्या खोलीमध्येच त्याची जी प्रेयसी होती दिल्लीवरून ती आलेली, त्या महिलेला त्यानं वेश्या व्यवसाय करायला भाग पाडलं आणि वेश्या व्यवसाय नाही केला तर मग पैसे नाही, जीव द्यावा लागेल अशा धमक्या त्या महिलेला दिल्या आणि जबरदस्ती तिला वेश्या व्यवसाय करावा लागला. तिच्याकडून वेगवेगळ्या ठिकाणी कस्टमर आणले, कस्टमरकडून पैसे घेतले आणि त्याच्याच होणाऱ्या बायकोला त्यांच्यासोबत झोपावं लागलं आणि बरेच पैसे त्यांना त्या ठिकाणी घेतले. मग काही दिवस अशाच पद्धतीनं चालल्यामुळं, तो तिच्या नावावर पैसे घेत असल्यामुळं आणि पैसे घेऊनसुद्धा तो तिच्यासोबत लग्न करत नसल्यामुळं त्या महिलेच्या गोष्ट सगळी लक्षात आली की तो तिचं फक्त शोषण करतोय, तिच्या नावावर पैसे कमवतोय आणि तिच्यासोबत लग्नसुद्धा करत नाही. कुठं त्यांना मॉडेलिंगला लावलं नाही, कुठं कोणत्या चित्रपटामध्ये नेलं नाही, तो फक्त फिरवण्याचं घुमवण्याचं काम करतोय. असं जेव्हा त्या महिलेला समजलं तेव्हा तिनं 9 जून 2025 रोजी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि पोलीस स्टेशन गाठल्यानंतर रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल केल्यानंतर पोलिसांनी ताबडतोब त्या आरोपी मंजितला ताब्यात घेतलेला आहे आणि त्याच्यावर रीतसर कायदेशीर कारवाई सुरू आहे. याच्यावर या अगोदरसुद्धा त्याच्या बायकोला वेश्या व्यवसाय करावा लावल्याची गुन्हा दाखल आहे आणि त्यामध्ये सुद्धा त्याला अटक झालेली होती आणि त्याच्यावर अशा पद्धतीनं कारवाई सुरू होती. पण मात्र तरीसुद्धा त्यानं एका विवाहित महिलेचा गैरफायदा घेतला होता, तिला ब्लॅकमेल केलेलं होतं आणि तिच्याकडून नको ते कृत्य करून घेतलं होतं, त्यानं केलं होतं आणि दुसऱ्यांना सुद्धा करावं लावलं होतं, म्हणून त्यानं एक गंभीर स्वरूपाचा गुन्हा केला होता. म्हणून त्याच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हायला पाहिजे असं देखील सांगण्यात येतं आहे. पण मात्र या महिलेला सुद्धा कळायला पाहिजे होतं, तिचं या अगोदर लग्न झालेलं होतं, तिला 2 लेकरं होते, तरीसुद्धा ती त्या एवढ्या माणसाच्या नादी कसं काय लागली? तिनं आधी त्याच्यासोबत लग्न करायला पाहिजे होतं आणि लग्न केल्यानंतर सगळं काही करायला पाहिजे होतं असं सुद्धा काही जणांनी सांगितलं. पण मात्र ज्या पद्धतीने हे संपूर्ण प्रकरण घडलं त्याच्यावर तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय तेच सांगण्याचं काम आपण या ठिकाणी करत असतो.